खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
आमदारांनी त्याच्यावरती भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. मी त्या आमदारांना सांगेन की आपण डीपीसी मध्ये जाऊन भूमिका घेण्यापेक्षा तुम्ही जिथं जिथं हे प्रकार घडतायत तिथं प्रशासनाला बोलवून, प्रशासनाच्या त्या प्रमुख अधिकाऱ्यांना बोलवून, अन्य भेसळ अन्न अन्न औषध प्रशासन असेल ना पोलीस प्रशासन असेल ना आरोग्य प्रशासन असेल, यांना इथं तालुका स्तरावरती बोलवावं. जिथं जिथं ह्या घटना घडल्या तिथं तुम्ही त्या लोकांच्या मिटिंग घ्याव्या, काही लोकांना त्याच्या इन्व्हॉल्व्ह करून घ्यावं आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन हे काय हे कसं भविष्यात घडलं नाही पाहिजे. किंबहुना असले प्रकार ह्या ग्रामीण भागामध्ये ह्याच्या आधी कधी येत नव्हते. एवढा एवढं लोन ह्या परिसरात का येते ह्याच्यावरती थोडं जागरूकतेने तुम्ही खरं तर त्याच्यात बोलणं गरजेचं होतं. डीपीसी मध्ये विविध विकास कामावरती चर्चा होत असताना अशा विषयासाठी म्हणून डीपीसीचं हे न करता तुम्ही हा विषय अत्यंत सिरियसपणे म्हणजे एस पी ना इथं बोलवायला पाहिजे होतं. एक सगळ्या लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक संघटना, काय लोकांना बोलवून त्यात इन्व्हॉल्व्ह करायला पाहिजे होतं. अशी काय तर गोष्ट करणं गरजेचं होतं. फक्त दिखावा करणं आणि लावलिजाव करणं ह्याच्या व्यतिरिक्त कुठलंही काम आता घडत नाही असं आमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आले. आता प्रशासकीय कामकाज असल्यामुळं नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपंचायती असतील, आज जिथं तिथं हा प्रशासकीय राज सगळा चालू आहे. जे माजी माजी पदाधिकारी आहेत, गावातील काही प्रतिष्ठित लोक आहेत, जे या सगळ्या गोष्टीच्या गावाच्या जडणघडणीमध्ये जे कार्यरत असतात, अनेक सामाजिक संघटना आहेत, त्या सर्वतोपरी समाजामध्ये सगळे चांगलं वातावरण राहण्याच्या दृष्टिकोन प्रयत्न करत असतात. अशांना कुठल्याही गोष्टीत आता इन्व्हॉल्व्ह केलं जात नाही. ही फार मोठी दुर्भाग्य आणि फार अडचणीची गोष्ट या निमित्तानं घडते. तर मी या आपल्या आपल्या वतीनं अशी विनंती करतो की लवकर लवकर अशा मिटिंग्स इथं झाल्या पाहिजेत. हे जे एम डी सारखे जे ड्रग्ज आहेत किंवा गांजाचा प्रकार आहे किंवा इंजेक्शन्स आहेत, हे कुठून येतात आणि त्याचे पाळेमुळे कुठेपर्यंत आहेत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये जर स्थानिक लेवलला कोण त्याच्यात इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. ही आग्रहाची भूमिका या निमित्तानं आम्ही मांडतोय. मी मगाशी म्हटलं तसं काही दिवसात ह्याच्यात जर लक्ष नाही दिलं तर उडता पंजाब सारखं उडता खानापूर अशी परिस्थिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यामध्ये सगळ्याच्या आधी लोकप्रतिनिधी जबाबदार असतील असं मी या निमित्तानं नमूद करतो, कारण की आता फक्त लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारेच आता ह्या प्रशासक राजवरती त्यांचं सगळं आहे. गेल्या काही दोन तीन वर्षामध्ये विटा नगरपालिकेचा जर विचार करायचा तर आता प्रशासकीय राज असल्यामुळं आमदारांच्या आमदारांनी शासन ह्या लेवलला सगळ्या गोष्टी चालल्यात. आता अनेक प्रश्न आम्ही वेळोवेळी तुमच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न आम्ही केला. स्वच्छतेचा विषय असेल, देशामध्ये स्वच्छ असणारं शहर आज काय अवस्था त्या शहरातल्या आहेत, प्रशासनावरती कुणाचं वच वचक नाही आहे, वचप नाही आहे. आज एक दिवसाआड पाणी येत होतं पूर्वीपासून, जे आम्ही सिस्टीम घालून दिलं होतं, आता एक दिवस आड, आता दोन दोन दिवस आड, तीन तीन दिवस आड पाणी येत नाही, अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. अनेक मुद्दे या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आहेत. वेळोवेळी आमचे सर्व सहकारी माजी पदाधिकारी सातत्यानं नगरपालिकेत जाऊन याच्यावरती आवाज उठवायचा प्रयत्न करतात, पण याला सगळ्याला न्याय मिळत नाही. इथून पुढच्या काळात आम्ही आमची भूमिका भले विरोधक म्हणून का असेना अत्यंत सक्षम आणि चांगल्या पद्धतीने मांडणार आहे. परंतु प्रशासनानं आता ह्याचा इशारा वजा ह्याच्याकडे बघावं. तुम्ही लवकर लवकर ह्या संदर्भात काय भूमिका घेणार आहे, काय ह्याची चौकशी करणार आहे, ह्याचा आम्हाला खुलासा करावा, असं या निमित्तानं मी इथं सांगतो.